बकरी ईद विषयी चुकीची आणि वादग्रस्त वक्तव्य करून दोन समाजात द्वेष पसरवण्याचं काम मंत्री नितेश राणे यांच्याकडून सुरू आहे. राजकीय पोळी भाजण्यासाठी बालिश उद्योग करणाऱ्या नितेश राणेंना यापुढे जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशारा आमदार इद्रिसभाई नायकवडी यांनी दिलाय. मिरजमध्ये आमदार इद्रिसभाई नायकवडी हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री नितेश राणे सारख्या वाचाळ वीरांना समज द्यावी, असंही आमदार इद्रिस नायकवडी यांनी यावेळी सांगितलंय. नितेश राणे सारख्या अपरिपक्व माणसाला आम्ही यापुढे उत्तर देत बसणार नाही, तर त्यांचा कायमचा बंदोबस्त करू, असं सांगून आमदार इद्रिस नायकवडी पुढे म्हणाले, मुस्लिम समाज संयमी आहे. नितेश राणे यांनी त्यांची वादग्रस्त वक्तव्य थांबवली नाही तर मात्र यापुढे त्यांना जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा इशाराही आमदार इद्रिस नायकवडी यांनी यावेळी दिलाय. आपल्या ज्ञानाचं कोणी कसं प्रदर्शन करावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मात्र गेली पंधरा वर्ष आमदार असणाऱ्या सुरेश खाडे यांनी बजेटविषयी अभ्यास करून मगच बोलावे, असं सांगून आमदार इद्रिस नायकवडी पुढे म्हणाले, राज्य सरकारकडून कोट्यावधी रुपयांचा निधी येऊन सुद्धा मिरजेच्या समस्या सोडवण्यामध्ये आमदार सुरेश खाडे हे कमी पडल्यात, अशी टीका आमदार इद्रिस नायकवडी यांनी केली आहे.
मग असं असताना हे विशिष्ट एखाद्या समाजाबद्दल इतर समाजांच्याकडे काहीतरी प्रेझेंटेशन त्यांचं चुकीचं व्हावं आणि त्यांच्या नजरेत मग असं वाटावं की अरे चला हे काय कायदा कायदा मानत नाहीत का, आम्हालाच कायदे आहेत का, ह्यांना कायदे नाहीत का, अशी भावना निर्माण होऊन कुठंतरी द्वेष निर्माण व्हावा आणि त्या द्वेषाचा फायदा आपल्या राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी करता यावा, हा एक बालिश उद्योग आणि एक बचकानी हरकत ज्याला म्हणतो ती हरकत ही नितेश राणे करतात. ते अत्यंत अपरिपक्व आहेत ही वारंवार आपल्याला त्यांच्या स्टेटमेंटवरनं काही यापूर्वीसुद्धा त्यांनी केलेले काही विधानावरनं आपल्या लक्षात आलं असेल. नितेश राणे हा महत्त्वाचा भाग नाही आहे, पण आज महायुतीच्या शासनात ते एक मंत्री म्हणून वावरत आहेत, त्यावेळेला जबाबदारीनं वागणं त्यांचं काम आहे. शपथ घेताना आपण जबाबदारीनं शपथ घेतलेली आहे आणि शपथेत उल्लेख आहे की कुणाबद्दलही आकसभाव मी बाळगणार नाही, ममत्वभाव बाळगणार नाही, ही शपथ घेतलेली आहे. ती शपथेचा विसर त्यांना पडलेला दिसतो. आणि आम्ही महायुतीतले घटक पक्ष आहोत. आज महायुतीतले प्रमुख म्हणून आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काम पाहत आहेत, जबाबदारी हाताळत आहेत. निश्चितपणानं आम्ही त्यांना विनंती करू की अशा वाचाळ वीरांना कुठेतरी ताकीद देण्याची आता आवश्यकता आहे आणि त्यांनी ती द्यावी, यासाठी आम्ही विनंती करू. कारण देवेंद्र फडणवीस एक वेगळे व्यक्तिमत्व आहे. आता हे मूठभर लोक आहेत की त्यांना काय वाटतं काय माहिती, हे शांत असलेला महाराष्ट्र त्यांना काय बघवत नाही का काय, कारण एवढं बेजबाबदारपणा एखाद्या व्यक्तीने अशा पद्धतीचे वक्तव्य करणं हे फार चुकीचं आहे. आणि झालं एक वेळ दोन वेळ आम्हीही दुर्लक्ष केलं, राहू दे, अपरिपक्व माणसाला काय उत्तर द्यायचं, पण त्याला उत्तर देत नाही आहोत आम्ही. ह्या माध्यमातून आम्ही बंदोबस्त करतो आहोत.
जरा थांबा. दादा अर्थमंत्री आहेत आपल्या. तुम्ही आमदार झाल्यापासून निधी किती मिळाला? कालच्या बजेटला काय मिरजेला नाही आहे निधी असं अं, खाडेभाऊ म्हणतायत.
कुणी आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन कसं करावं ज्याने त्याने ठरवावं.
हं.
कुठल्याही बजेटमध्ये, हे काय महापालिकेचं बजेट आहे का?
हं.
वार्ड नंबर सहाला, वार्ड नंबर पाचला गटारीसाठी दहा लाख धरले, ह्या रस्त्यासाठी पंधरा लाख धरले, असं असतं का?
हं.
बजेट कळलं का?
हं.
बजेट, शासनाचं बजेट ज्याला कळलं नाही त्याच्या विषयावर मी खुलासा देणं मला वाटत नाही योग्य आहे. जरा बजेट कसं असतं याचा अभ्यास करून घ्यायला पाहिजे. पंधरा वीस वीस वर्ष आपण आमदार म्हणून काम करतो आहे की असं
हं.
काय चुकलं?
कुठं असतं का? मी न भूतो न भविष्य तो
होमवर्क. हं.
हां.
गेल्या वर्षी किती पैसे दिले? अजितदादाच अर्थमंत्री होते.
हं. मिरजेसाठी.
हां, मिरजेसाठी म्हणजे डी पी डी सीला आले, त्यातनं तुम्ही किती पैसे मिरजेला घेतलाय ह्याचा पण आकडा जरा लोकांना सांगा, कळू दे लोकांना.
हं.
हं.
दलितेतरमध्ये असेल, अण्णाभाऊ साठे हे असेल, वस्ती विकास योजना असेल, दलितेतरमध्ये असेल, ग्रामीणमधल्यासाठी म्हणून ज जनसुविधेसाठी असेल, या सगळ्यामधनं एवढा निधी दिला आहे की तुम्हाला आजही ते बसबस आहे टेंडर वाटताना.
हं, हं. तरी दोन तीन हजार. हं.
मग काय?
आता तुम्ही मूळ विषयाकडे आला.
पासून आज तागायत
नाही, विकास काय दिसत नाही.
आम्ही पैसे दिले, द्यायची जबाबदारी कोणाची?
एक काम कुठलं? भाजी मंडई अजून तसंच आहे, शिवाजी क्रीडांगण तसंच आहे, शिवाजी रोड तसाच आहे, हा रुंदीकरण तसंच आहे.
अर्थमंत्र्यांची. अजितदादांचं जर तुम्ही नाव घेत असाल तर अजितदादांनी त्यांची जबाबदारी पूर्ण केली, निधी दिली, निधी दिला.
निधी दिलेला आहे.
आता स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे की त्या निधीचं कसं काम चांगल्या क्वालिटीचं लोकांच्या नजरेत उठावदारपणानं कसं दिसेल, कसं ते लोकांना सादर करू आपण, लोकांना अर्पण कसं करू, हे स्थानिक नेत्यांचं काम असतं. मग त्यात ते कमी पडलेत असं त्याचा अर्थ होतोय ना.
तुम्ही लक्ष घालणार नाही काय मिरजेच्या?